ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण खास करून घरामध्ये जीवन व्यतीत करत असताना, घरामध्ये आपण एकत्र राहत असताना बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात. काही प्रश्न व्हॉट्सअपद्वारे पण विचारण्यात आलेले होते की आमच्या मुलांना गेम खेळण्याचा वेड आहे किंवा मोबाईल तो जास्त पाहतो किंवा घरातील मुलगा असेल, मुलगी असेल, सतत कंटिन्युअसली मोबाईलवर किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं एखादं ॲडिक्शन त्याला आहे. मग अशा वेळी आम्ही कोणत्या उपायाद्वारे, कोणत्या सेवे साधनेद्वारे याच्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करू शकेल, अशी विचारणा अनेक वेळा झालेली होती. बरं, आता याच्यामध्ये काही फक्त लहान मुलेच असतात का? कारण घरामधील करता पुरुषसुद्धा कोणत्या ना कोणत्या ॲडिक्शनमुळे सुद्धा कंटिन्युअसली एका ते एका गोष्टीमध्ये हा अडकून पडलेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. शाळेमध्ये जाणारे मुलं मुली असेल किंवा कॉलेजवयीन मुलं किंवा मुली असतील, हे सुद्धा कोणत्या ना कोणत्या एखाद्या ॲडिक्शनमुळे म्हणा किंवा एखाद्या विचित्र सवयीमुळे म्हणा, हे कंटिन्युअसली कुठेतरी एका कार्यामध्ये मग्न असलेले आपल्याला पाहायला मिळतात. काही फोन कॉल असे सुद्धा प्राप्त झाले की आमचा मुलगा खूप वेळ किंवा सतत अनेक तासन तास बाथरूममध्ये तो बसलेला असतो किंवा बराच वेळ एका गोष्टीमध्ये जर तो अडकला किंवा एखादं वाचायला पुस्तक घेतलं तर पाच पाच सहा सहा तास तो एका जागेवरनं हलत नाही किंवा टी व्ही पाहायला बसला तर कंटिन्युअसली टी व्ही पाहत बसतो, मोबाईलची गेमिंग खेळायला बसला तर कंटिन्यू गेमिंगच खेळत बसतो किंवा आमच्या घरामध्ये जे कर्ते पुरुष आहेत ते सुद्धा कोणत्या ना कोणत्या विचारामध्ये सतत मग्न असलेले आम्हाला पाहायला मिळतात किंवा त्यांना कोणती तरी हुरहुर आहे किंवा कोणती त्यांच्यामध्ये भीती आहे का हे त्यांना लवकर कळत नाही किंवा त्यांना काही एन्झायटी आहे का, मानसिक त्रास आहे का, अशा सुद्धा काही गोष्टी आहेत जे आपण सर्वजण घरामध्ये राहत असून एखाद्या व्यक्तिरेखा जर असं वागत असेल तर आपण पाहतो, परंतु मग याला उपाय काय केला गेला पाहिजे हे सुद्धा आपण अनेक वेळा विचार करतो की तुम्हाला जो आजच्या भागामध्ये उपाय मी देणार आहे किंवा काही गोष्टी मी तुम्हाला सूचित करणार आहे, या उपायाद्वारे किंवा या गोष्टींद्वारे तुम्ही निश्चितपणे कुठे ना कुठे तुम्हाला या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये असलेल्या सदस्यांना या गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी ही मदत होणार आहे. प्रत्येक अध्यात्म, प्रत्येक गुरु, प्रत्येक शास्त्र याला महत्त्व आहे. दैनंदिन दिनचर्या असेल किंवा कोणत्याही पद्धतीची ग्रहांची स्थिती असेल किंवा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये होणारे कोणतेही अप अँड डाऊन असतील किंवा कोणत्याही पद्धतीची तरक्की असेल अथवा अधोगती असेल, याच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे पत्रिका किंवा ग्रहमान हे कारणीभूत असतात. एक गोष्ट निश्चित आहे, जर कोणत्याही पद्धतीने जर एखादा स्त्री असो अथवा पुरुष असो जर सातत्याने एका गोष्टीमध्ये अडकून राहत असेल, मराठी भाषेमध्ये आपण साध्या सोप्या भाषेत म्हणेल की एखाद्या गोष्टीचा त्याला वेड लागला असेल, तर अशा वेळी त्याच्या पत्रिकेतला राहू हा ग्रह हंड्रेड अँड वन पर्सेंट त्याला कारणीभूत असतो. आता नवग्रहामधला राहू हा ग्रह मुळामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेला वेड लावणं, कंटिन्युअसली एकाच व्यक्तीविषयी, कंटिन्युअसली एखाद्याच गोष्टीविषयी सतत सातत्याने विचार करायला लावणं, अनिद्रा किंवा झोप पूर्ण होऊ न देणं किंवा कोणत्या तरी एखाद्या गोष्टीचं ॲडिक्शन अशा पद्धतीने लावून टाकणे जी ती गोष्ट ॲडिक्ट होऊन होऊन एखादा व्यक्ती एका फायनल स्टेजला सुद्धा जातो, हा म्हणजे पत्रिकेमध्ये खराब राहूचे लक्षण आहेत. हे सर्वप्रथम तुम्ही आधी समजावून घ्या. आता तुम्ही म्हणाल की मग आम्हाला पत्रिका कळत नाही गुरुजी, किंवा आम्ही आजपर्यंत पत्रिका पाहिलीपर्यंत एवढं डीपली आम्हाला काय माहितीच नाही आहे त्या गोष्टी, मग आम्ही समजवायचं काय किंवा कशा रीतीने मग आम्ही उपाय करू? उपाय काय आहेत हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी तुम्ही यकीन माना, तुमच्या घरामधील कोणताही व्यक्तिरेखा जर एखाद्या गोष्टीमध्ये ॲडिक्ट असेल, एखाद्या गोष्टीविषयी त्याला कोणतंही व्यसन असेल, तर अशा वेळी पत्रिकेतला राहू हा निश्चितपणे खराब अवस्थेमध्ये असल्याचे हे लक्षण आहे. मुळामध्ये राहूचं प्रभुत्व कुठं आहे त्या जागेपासून अशा व्यक्तींना लांब ठेवा. राहूचं वर्चस्व किंवा राहूचं प्रभुत्व हे मॅक्झिमम असते बाथरूम किंवा टॉयलेटची जागा किंवा अंधारी खोली, अशा जागेमध्ये राहू देवता हे प्रबळ समजले जातात. जितका जास्त वेळ तुमचा मुलगा असेल किंवा घरातला एखादा व्यक्तिरेखा असेल जर सातत्याने बाथरूममध्ये जर व्यतीत करत असेल, कंटिन्युअसली मॅक्झिमम टाईम तिथं जर व्यतीत करत असेल, तर अशा वेळी राहू हा आणखीन खराब होतो. त्यामुळे आपण प्रयत्न केला पाहिजे की जितका कमी वेळ असेल तेवढा स्नानासाठी किंवा बाथरूमच्या घरामध्ये किंवा कोणत्याही पद्धतीच्या अंधाऱ्या खोलीमध्ये हा कमी व्यतीत करावा, जेणेकरून तुमचा राहू हा खराब होत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला सवय असते की अंधाऱ्या खोलीमध्ये कंटिन्युअसली मोबाईल पाहत राहणे किंवा अंधाऱ्या खोलीमध्ये कंटिन्युअसली मोबाईलमध्ये असलेली गेम खेळत राहणे, अशा वेळीसुद्धा निश्चितपणे राहू देवता हे खूप खराब होतात किंवा त्या व्यक्तिरेखेची मानसिकता ही अचानकपणे बिघडवून टाकतात. कारण हल्ली किंवा वर्तमान स्थितीमध्ये तर आता संपूर्ण बघल त्या घरामध्ये मोबाईल गेम खेळण्याचं प्रमाण हे अति वाढलेलं आहे. पालक या चिंतेने ग्रसित आहेत किंवा व्यथित आहेत की आमचा मुलगा सात सातत्याने तासन तास किंवा मध्यरात्रीसुद्धा हा गेम खेळत बसलेला असतो मोबाईलमध्ये. अशा वेळी राहू देवता हे निश्चितपणे मानसिक विकृती किंवा ज्याला आम्ही म्हणू सायकोलॉजिकल इफेक्टपर्यंतसुद्धा घेऊन जाऊ शकतात. त्यामुळे ज्याला आपण म्हणू की कुठे ना कुठे हे जे आवाहन असते आणि याला पेलवण्याचं सामर्थ्य हे आपल्याला थोडंसं सूजबूज किंवा सामंजस्याची भूमिका घेऊन आपल्याला हे करावं लागणार आहे. कारण लहान मूल असेल किंवा घरातला एखादा व्यक्तिरेखा असेल, त्याला जर इनडायरेक्टली आपण त्याला अडवून ही गोष्ट त्याच्यापासून लांब करायचा जर प्रयत्न केला तर हाच राहू अधिक तीव्रतेने त्याला आक्रमक बनवतो आणि आपल्याला आणि त्याच्यामध्ये भांडण लावून टाकेल, हा राहू असतो. कारण राहूचं प्रभुत्वच मुळामध्ये संपूर्ण आपलं जे मस्तिष्क असते याच्याशी संबंधित आहे किंवा ते कनेक्टेड आहे. त्यामुळे पहा, घरामध्ये लहान मुलगा असेल, तो ॲडिक्ट असेल किंवा कोणीही स्त्री पुरुष किंवा घरातला कर्ता पुरुष जरी असेल, कोणत्याही गोष्टीने त्याचं ॲडिक्शन असेल तर अशा वेळी त्यांना विरोध न करता उपाय करण्यावरती जास्त भर दिला गेला पाहिजे. बरं, आता तुम्ही ही गोष्ट तुम्ही समजून घेतली की राहूचं खऱ्या अर्थी वर्चस्व प्रभुत्व कुठे असते. मॅक्झिमम आता ह्या गोष्टी तर आहेत, त्याचबरोबर तुमचं घर खास करून जे न्हाणी असेल किंवा अशा ज्या काही गोष्टी किंवा जी अडगळीची खोली आहे अशा खोल्या किंवा न्हाणी हे स्वच्छ सदैव ठेवण्याचा प्रयत्न करा.
जितकी खोली अस्वच्छ असेल, अडगळीची जागा घरामध्ये जितक्या जास्त प्रमाणामध्ये पडलेली असेल, न्हाणी स्वच्छ नसेल, निश्चितपणे अशा घरांमधले राहू हे प्रबळ होतात आणि मारक मारक सेन्स असे राहू देवता हे विचित्र पद्धतीने एखाद्या व्यक्तिरेखेला चुकीच्या वळणावरती घेऊन जातात. त्यामुळे स्वच्छतेकडे विशेष ध्यान देण्याचा प्रयत्न करा. सेकंड पॉईंट, डेली स्नान करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता उपाय काय केला गेला पाहिजे हे आता आपण समजावून घेऊयात. राहू देवतेला शांत करण्याचा प्रबळ उपाय खऱ्या अर्थी जर पाहिला तर हे काळभैरवनाथाची उपासना ही सदैव मानले गेलेली आहे. मग काळभैरवाची उपासना आम्ही कशी करावी किंवा घरामध्ये आम्ही अशी जर गोष्ट असेल तर कशा रीतीने या गोष्टी आम्ही फॉलो कराव्यात, तर याचा एक सिम्पल तुम्हाला आज मी उपाय देत आहे जो तुम्ही तुमच्या घरामध्ये इझिली करू शकता. सर्वप्रथम एक गोष्ट समजावून घ्या, राहू हा सापाचं प्रतीक आहे, म्हणजे स्नेक. या सापाच्या प्रतीकेचं द्योतक असलेल्या राहूला शास्त्रामध्ये मोर किंवा मोरपंख याच्यापासून विशेष भीतीही असते असं नमूद आहे. आणि पहा, मोरपंख घरामध्ये असणे, मोरपंखाचा प्रयोग करणे, मी स्वतःसुद्धा वैयक्तिक अनेक ठिकाणी काही गोष्टी काही उपायाद्वारे ज्या दिल्या त्याच्यामध्ये हे चमत्कारी प्रयोग पाहण्यात आलेले आहेत की ज्या घरामध्ये मोर पिसारा किंवा मोरपंख याचं जास्तीत जास्त प्रमाण असते किंवा जास्त पद्धतीमध्ये ते जर असेल तर अशा घरातल्या व्यक्ती किंवा अशा घरामध्ये असलेलं वातावरण सहसा हे बिघडत नाही किंवा एखादा व्यक्तिरेखा इझिली ॲडिक्शन या भूमिकेमध्ये येऊ शकत नाही. त्यामुळे सर्वप्रथम उपाय काय असेल तर घरामध्ये आपण मोरपीस किंवा मोरपंख हे आपल्या भिंतीवरती असेल किंवा तुमचा मुलगा किंवा घरामध्ये ज्या व्यक्तिरेखेला वेड लागलेला असेल, सायकोलॉजिकल इफेक्ट आहे असं तुम्हाला जाणवत असेल तर त्यांच्या खोलीमध्ये अवश्यपणे मोराचा पिसारा मार्केटमध्ये आपल्याला इझिलीसुद्धा मिळतो. हे मोरपंख त्यांच्या खोलीमध्ये इवन घरातल्या भिंतीवरती लावण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा, याच्यातनं हमखास फायदा होतात हे निश्चित आहे. आता सेकंड पॉईंट होतो उपाय, हा पहिला झाला. आता सेकंड आम्ही ह्याच्यामध्ये काय करू शकेल, पहा तुमचं जिथे देवघर असेल या देवघरामध्ये अशा पद्धतीचा झाडा लावण्यासाठी एक तुम्ही मोरपंखाचा पिसारा आणून ठेवा. हा तुम्हाला तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये इझिली मिळणारी गोष्ट आहे. देवघरामध्ये प्रत्येक देवी देवता यांचं जिथे पाट असेल, जिथे स्थान असेल तिथे हे तुम्ही डेली पूजेमध्ये याला प्रस्थापित करा किंवा तुमच्या पाटाच्या शेजारी ते ठेवा जिथं तुम्ही देवघर मांडलेलं असेल. आणि याची नित्यक्रमामध्ये आपण जसं हळद कुंकू लावून या अनुषंगाने पूजा केली तरी चालते. आता बरं, याने करायचे काय असते, समजा घरामध्ये तुमच्या लहान बाळ किंवा जे व्यक्तिरेखा अति कडकड करत असतील किंवा अचानकपणे उद्रेक, भांडण, तंटे अशा काही गोष्टी जर होत असतील तर हा मोर पिसारा जो आहे याला ओम बम भैरवाय नमः असं म्हणून तीन वेळेस तुम्हाला त्या जो व्यक्तिरेखा कडकडत आहे किंवा ज्याला अशा काही गोष्टी फील होत असतील सायकोलॉजिकली त्याच्या डोक्यावरती हा तीन वेळेस असा झाडा द्यायचा असतो. म्हणजे थोडक्यामध्ये ओम बम भैरवाय नमः, ओम बम भैरवाय नमः, ओम बम भैरवाय नमः असं म्हणून तीन वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही याचा झाडा हा देऊ शकता. याच्यामुळे तुम्ही यकीन माना हा मोरपंख किंवा मोरचा पिसारा हा जितका जुना होत जाईल, जेवढी पूजा ही जी डेली तुमच्या रिच्युअलमध्ये होत जाईल तेवढी याच्यामध्ये ताकदसुद्धा हे उतरते. तुमच्या घरामध्ये जर मंत्रजाप होत असेल, तुमच्या घरामध्ये जर स्तोत्र पठण होत असेल, कवच याचं पठण होत असेल, त्याच्यासमोर हा मोरपंख असेल, पिसारा असेल तर हा सुद्धा सिद्ध होतो, हे सुद्धा तितकंच खरं आहे.
त्यामुळे या दोन उपायाद्वारे तुम्ही तुमच्या घरामध्ये लागलेल्या पुरुषाला किंवा स्त्रियांना किंवा लहान मुलांना कोणत्याही पद्धतीची जी एन्झायटी आहे किंवा अचानक पद्धतीचे होणारे जे काही मानसिक डिप्रेशन्स आहेत याच्यातनं बाहेर काढण्यासाठी, याच्यातून बाहेर तुम्हाला किंवा त्यांना काढण्यासाठी हा निश्चितपणे कारगर उपाय मानला गेलेला आहे. याचबरोबर तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये किंवा गळ्या तुमच्या घरामध्ये जे व्यक्तिरेखा असेल ज्यांना अशा काही गोष्टी होत असेल, अँझायटीचे त्रास होत असेल तर तुम्ही त्यांना कवच हे सुद्धा धारण करू शकता. कवच कोणते धारण कर केले जातात हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. वेळोवेळी यापूर्वी दीक्षा देऊन झालेल्या आहेत, त्या दीक्षा तुम्ही रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये प्राप्त करू शकता. जसे की बजरंगबलीचे हनुमान कवच असेल, त्याच्या अनुषंगाने चंडी कवच असेल किंवा शाबरी कवच असेल, हे तुम्ही गळ्यामध्ये धारण करू शकता. बजरंगबाणचे पाठ घरामध्ये करू शकता. निश्चितपणे अशा घरांमध्ये एक शांतता, सुख, समाधान हे निश्चितपणे नांदते. आशा आहे आजच्या या भागामध्ये जे मी सांगण्याचा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश.